शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आपण आता विसापूर तासगावसाठी जी जाधव सरांसाठी पांढरी जांभळ भरलेली आहे, त्यातच त्यांची काय किरकोळ कोकण बाडोली जांभळ असेल किंवा आंबा पेरू जी झाडं आहेत ती टाकलेली आहेत. आणि आता लास्टला आपण त्यांच्यासाठी कागदी लिंबूची सुद्धा झाडं लोडिंग करतोय. त्यांची 50 झाडं कागदी लिंबूची घेतलेली आहेत. 8 बाय 10 म्हणजे 1.5 वर्षाचं रोप आहे, लावलं की 2 वर्षात उत्पादन चालू होतंय. आणि मित्रांनो बघू शकतो की त्यांनी आता पांढरी जांभळ घेतलेली आहे, त्याचा डिटेल व्हिडिओसुद्धा आपण टाकलेला आहे, ते तुम्ही लॉंग व्हिडिओमध्ये जाऊन बघू शकताय. पांढऱ्या जांभळीबद्दल तुम्हाला माहिती मिळून जाईल. आणि आता लिंबू म्हटलं तर कागदी लिंबू आणि मार्केट लिंबू अशा आपल्या दोन व्हरायटी आहेत. हे कागदी लिंबू म्हणजे पातळ सालीचं लिंबू आहे आणि इकडं मार्केट लिंबू आहे, हे जाड सालीचं येतं आहे. आता हे आपण 2 दिवसापूर्वी व्हिडिओ बघितला होता, जे आपण कराडसाठी 700 झाडांचं लोडिंग केलं होतं, पाटील आणि पवार म्हणून आहेत. आणि आता हे जाधव सर आहेत आपले तासगावचे, त्यांच्यासाठी लोडिंग करतोय. आणि ह्याच गाडीमध्ये आपण मित्रांनो बेडगसाठी सुद्धा लोडिंग केलेलं आहे, तिथं सुद्धा सावंत आणि पाटील म्हणून आहेत. तर अशा पद्धतीनं मित्रांनो आपली शेअरिंगमध्ये गाड्या जात असतात. ऑल महाराष्ट्रात सर्व्हिस आहे. महाराष्ट्रात कुठेही रोपं लागत असतील तर तुम्ही दिलेल्या नंबरवर संपर्क करा. आपल्याकडं सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारची झाडं आहेत आणि 1500 अधिक व्हरायटीचे प्लांट्स आहेत. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारे आपली महाराष्ट्रातली सर्वात जुनी, सर्वात मोठी अशी नर्सरी आहे. सर्व रोपं आपल्याकडे खात्रीशीर असतात. आता बघू शकतोय आपल्या इकडं नारळ प्लॉट आहे, अशी क्वांटिटीमध्ये रोपं तयार असतात मित्रांनो. 35 एकरात नर्सरी आहे. कोणत्याही प्रकारचं झाड मागा हे मिळणार आहे आपल्याला. आणि अशा पद्धतीनं बघू शकतोय आपण आता हे लोडिंग चालू आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अशा डेली अपडेट आपल्याला मिळत जातात. आणि कोणत्याही प्रकारच्या प्लांटेशनसाठी एक वेळ अवश्य नर्सरीला भेट द्या. येणं शक्य नसेल तर ऑनलाईनसुद्धा बुकिंग करू शकताय. रोपं 2 ते 4 दिवसामध्ये, जास्तीत जास्त 8 दिवसामध्ये घरपोच येतात. तर भेटू मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पाहत राहा आपला चॅनेल Mr. Akshay Todkar. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.